Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव तालुक्यातील मान्सून पूर्व आढावा बैठक आज दुपारी कोपरगाव तहसील कार्यालय या ठिकाणी संपन्न झाली आहे. मान्सून काळामध्ये उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी नैसर्गिक योग्य ती खबरदारी घेऊन मान्सून पूर्व कामं वेळेच्या आत पूर्ण करावीत. तसेच मान्सून काळामधील अतिवृष्टी, पूर, वीज आणि अन्य आपत्तींचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्व यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी परस्परांमध्ये समन्वय ठेवून नागरिकांना सुविधा पुरवाव्यात, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बैठकीच्या दरम्यान दिल्या आहेत. दरम्यान आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली मान्सूनपूर्व बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीमध्ये कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, नायब तहसीलदार सातपुते, कुलथे, प्रभारी गटविकास अधिकारी जालिंदर पठारे, कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, तसेच कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप आणि पाटबंधारे, BSNL, जलसंधारण, महावितरण विभागाचे अधिकारी सह इतर विविध सर्व पालिका विभागांचे आरोग्य अधिकारी, मुख्याधिकारी, पुरवठा, महावितरण, कृषी आणि इतर अन्य विविध संबंधित विभागामधील अधिकारी आणि कर्मचारी हजर होते.
तहसीलदार, BDO, CO, दोन्ही PI, सर्व सर्व त्यांचे प्रतिनिधी, सर्व त्यांचे सहकारी, उपस्थित सर्व शेतकरी, उपस्थित सर्व नागरिक आणि उपस्थित सर्व पत्रकार, आपल्या या बैठकीत आपण मान्सून पूर्वतयारी आणि आपत्ती व्यवस्थापन, जर काही आपत्ती आली तर त्या अनुषंगाने आपण काय काय उपाययोजना करणार आहे किंवा आपत्ती आल्यानंतर कुठे कुठे अडचणी आहेत याचा आढावा घेऊन त्या अडचणी सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे असं अपेक्षित आहे. त्याचाच आढावा घेण्यासाठी आपण ही बैठक आयोजित केली. आणि आता जे काही आपण कार्यपूर्ती अहवाल किंवा मागचं प्रोसिडिंग बघितलं, आता अधिकारी बदलले त्याच्यामुळे फार तुम्हाला बोलण्यात पॉईंट नाही, पण मागचा अहवाल किंवा मागची जी काही प्रोसिडिंग आहे, आपत्ती व्यवस्थापनचा असेल, मान्सून पूर्व तयारीचा असेल, ते आपण सर्वांनी बघणं अपेक्षित होतं. आणि त्याच्यामध्ये काय कामं पेंडिंग आहे त्याला कोणाकोणाला तुम्हाला विश्वासात घेऊन ते कामं पूर्ण करायचे हे करणं अपेक्षित होतं. मागच्या वर्षी पाऊस तसा फार कमी झाला, दुष्काळी परिस्थिती होती, एल निनोचा प्रभाव होता, म्हणून हे सर्व आपलं 3 वर्ष जी काही अडचणी आल्या त्याला मागच्या वर्षी आपल्याला कुठे अडचण आली नाही, परंतु आता एल निनोचा प्रभाव जाऊन आता अतिवृष्टी होणार आहे अशी बातमी किंवा माहिती ही सर्वच त्याच्या क्षेत्रातील तज्ञ त्या ठिकाणी सांगतात. म्हणून ज्या ज्या अडचणी आपल्याला या प्रोसिडिंगमध्ये दिसत आहे, जेऊर पाटोद्याची असेल, त्या ठिकाणी कोपरगाव शहराची असेल, ठिकठिकाणी ब्राह्मणगाव असेल, जिथे जिथे ड्रेनेज जे आपल्या ड्रेनेज विभागाचे आहे तिथं अतिवृष्टी होऊन मागच्या काळामध्ये अनेक गावांमध्ये पाणी साचलेलं आहे. तसेच PWD असेल, पंचायत समितीच्या मालकीचे रस्ते असेल, जिथं साईड गटारी नाही, अशाही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यानंतर अडचणी आलेल्या आहेत. आणि म्हणून आपण अजूनही वेळ गेलेली नाही, हे जे काही अडचणी मागच्या काळामध्ये होत्या एवढ्या 15-20 दिवस महिन्याभरामध्ये त्या सोडवाव्यात, जेणेकरून जेव्हा पाऊस जास्त होईल, असं म्हणता का जुलैपासून काही ला निनाचा प्रभाव त्या ठिकाणी वाढणार आहे, म्हणून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये जास्त पाऊस होणार आहे. तर ही माझी माहिती नाही, ही मी वाचले त्याच्यावरनं सांगतोय. आता तुम्ही म्हणाल
भारतीय हवामान खात्याने कळवलेलं आहे.
हा, तर त्याच्यामध्ये आपल्याकडं महिनाभर आहे, तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने आपत्ती जरी आली, अतिवृष्टी जरी झाली तर आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी, दक्षता आपण सर्वांनी घ्यावी, अशा प्रकारची विनंती सर्वच अधिकाऱ्यांना या ठिकाणी करतो. विशेषतः MSCB आपल्याकडं मी सांगितल्याप्रमाणे फार अडचणी आहे. ठीक आहे, थोडंफार शेतकरी आहे, अडचणी त्यांच्याही समोर आहे, म्हणून थोडंफार पुढे मागे होत असेल, परंतु त्याच्यामध्ये तुमच्या सेवेमध्ये कुठेही कचराही होऊ देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं, मी मागच्याही अनेक मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, जे कुठले नागरिक असतील, शेतकरी असतील, ते अनेक वेळा आपल्याला त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न करतात.
ठीक आहे, कदाचित त्यांची पद्धत चुकीची असेल, त्यांचे बोलण्याचं त्यांना समज नसेल, परंतु आपण सर्व समजदार आहात, आपण अधिकारी आहे, आपण लोकांशी कसं बोलावं हे आपल्याला तर समजतं. समोरचा ठीक आहे, त्यांना समज नसेल, ते काही शिकलेले नसतील, त्यांना समजून त्याचा काय मार्ग आहे, ते काही काम असेल त्यांना समजून सांगावं, अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो. आपण व्यवस्थित त्यांना जर सर्व गोष्टी सांगितल्या, लोकांचा रोष निम्मा त्या ठिकाणी कमी होतो. सगळ्यांचेच कामं लगेच झाले पाहिजे अशी अपेक्षा कोणाचीच नसते, परंतु आपल्याकडनं एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व नागरिकांची, शेतकऱ्यांची अपेक्षा असते. त्याच्यामुळे आपण आपल्या ज्या काही, मी म्हणत नाही का सगळे अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागताय, परंतु जे कोणी आपले प्रतिनिधी असतील ज्यांच्याकडनं लोकांशी संवाद साधण्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असेल त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सूचित करावे. तुमच्याकडं पण शेतकरी सगळे भूमी अभिलेख ऑफिसकडे वाद घालायला म्हणजे त्यांच्या त्यांच्यामधले वाद असतात, तुमच्याबरोबर ते बोलत असताना संशयानेच बघणार, तुम्ही त्यांच्या बाजूने काहीतरी केलं, समजून सांगितल्यानंतर ऐकतात लोक. त्या पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित झाले. काही लोकांचे प्रतिनिधी नव्हते, परंतु त्या त्या विभागाच्या लोकांना आपण सर्वांनी ही मीटिंगची माहिती त्या ठिकाणी पोहोचावी. ज्या ज्या डिपार्टमेंटचा जो जो विषय असेल त्या विषयावर आपण सर्वांनी काम करावं त्या त्या डिपार्टमेंटने, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो, सूचना करतो, आवाहन करतो. एवढं बोलतो, माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.